प्रचारातला जसा मुद्दा महत्त्वाचा आहे, म्हणजे तो पाण्याचा असेल किंवा रेल्वेचा असेल, तशीच प्रचाराची भाषा हे गेल्या काही काळातली आपण बघितली तर खूप आक्रमक होत चालली. आक्रस्ताळेपणाची गोष्ट सातत्य राज्यभर सगळीकडे दिसते, याही मतदारसंघात काही ठिकाणी आहे. त्याचा किती परिणाम तुमच्या आणि तुमच्या कार्यकर्त्यांच्याही मनोबलावरती होतो?
नाही, त्याचा कुठल्या प्रकारचा परिणाम व्हायचा काही कारण नाही, कारण मी गेली 40 वर्ष सततपणे या महाराष्ट्रामधल्या अनेक जिल्ह्यामध्ये माझं गेलेलो आणि विशेषतः सोलापूर जिल्ह्यातल्या आणि सातारा जिल्ह्यातल्या ज्या मतदारसंघामध्ये माझा आहे त्यातला संपर्क सततपणानं आलेला आहे. त्यामुळे त्यांचा माझा स्वभाव त्यांना सगळ्यांना माहिती आहे आणि कार्यकर्त्यांना सगळ्यांनीच माझ्या स्वभावाची पद्धत माहिती असल्यामुळे काही अडचण येणार नाही.
काय सांगितलं कार्यकर्त्यांना?
नाही, काय सांगायचा विषयच येत नाही, मीच बोलत नाही त्याच्यामुळे सांगायची गरज नाही.
तर मी एकूणच कमी बोलता, मग असे कमी बोलणारे खासदार लोकांना
नाही नाही, कमी बोला असं आहे ना, आवश्यक असेल तर बोललं पाहिजे आणि आवश्यक असेल तर आपला ज्यावेळेस मुद्दा मांडायचा आम्ही आक्रमक मांडतोच. विधानसभेमध्ये आणखी लोकसभे मंत्रिमंडळात मंत्री असताना माझ्या डिपार्टमेंटची कामं करून घेण्याकरता म्हणून संबंधित मंत्र्यांच्याकडे जाणं किंवा आणखी आक्रमक बोलणं हे करावं लागतं.
पण कार्यकर्त्यांना असं सांगितलं आहे आवर्जून की आपण या विषयात लक्ष घालायचं नाही किंवा अशा अशा भाषेचा वापर करायचा नाही, म्हणजे जसा तुमचा तो स्वभाव आहे, पण कार्यकर्ता गावात असतो शेवटी.
नाही, सांगायची आवश्यकता नाही, माझा स्वभाव बघून ते कसं करतात की करायचं नाही आपण काय.